सो हे गायज, स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे आदमापूरला, म्हणजेच बाळूमामाला. तर आताचे वाजले रात्रीचे 1. बघा गाईज, घड्याळमध्ये पण. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल आम्ही कुठे कुठे फिरणार आहे ते. आणि जर तुम्ही बाळूमामा पाहिला नसेल आदमापूर, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर भेटू आपण पुढे. पहिला सीट अडकून ठेवलेला आहे आणि आम्हाला सगळ्यांना बाहेर ठेवलं आहे. सगळं आंघोळ करून आलेले आहेत, तरी पण
फक्त मीच पारुशी आलोय.
हा गंध विंध लावून एकदम खटाखट. ए बाई, आणि मागं पण बघा झोपायसाठी किती भारी केलं आहे, एकच नंबर. मी झोपणार आहे नंतर, कधी झोप लागली तर. मला झोप तर काही येणार नाही आहे, कारण ब्लॉग काढायचे आहेत. दाजीने डबाच घेतला डायरेक्ट खायला.
हा डबा लागतो बाबा आम्हाला.
हां, तर आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहे. आपण चाललोय आता बाळूमामाच्या दर्शनाला. तर बाळूमामाच्या नावाने चला मित्रांनो. आता खूप अंधार आहे, बघू मित्रांनो, बघा मित्रांनो, खूप अंधार आहे. आणि आताचे वाजले 1 आणि आम्ही निघालो आहे आदमापूरला. आपण पुढे पण तुम्हाला दाखवू, कारण आता काय अंधार आहे, काय दिसणार नाही तुम्हाला एवढं. भेटू आपण पुढे. आम्ही चहा पिण्यासाठी उतरलोय. आता आम्ही सातारामध्ये आहे. सगळ्यांचं चहा पिऊन झालेलं आहे. चला बसा, लवकर लवकर बसा.
माग जाऊ, माग जाऊ, माग जाऊ, माग बसा सगळ्यांनी.
चला मागे जा
चला.
चला. पोचलोय आपण बाळूमामाला आदमापूर. तर आताच आम्ही नारळ हार घेतलेले आहे. हे हार अवेलेबल. आम्हाला खूप भारी दर्शन भेटलंय. काय लाईनला लागायची पण गरज लागली नाही आम्हाला, जास्त गर्दी नाही म्हणून आमचं नसीब आहे. आणि लावायचे. धूर करा, धूर झाला नका करू.
चांगला नारळ निघतोय.
निघेल की. उभा फोडाय पाहिजे, उभा उभा फुटला पाहिजे. बाळूमामाच्या नावानं बाळूमामा. आता अगरबत्ती लावतोय मित्रांनो.
बस बस पा.
सोनं फुटलाय.
ओके.
आणि हे काय या?
ती पुढं टाकायचं फोडून.
या घरी न्यायचं का?
पुढं थोडं इथं टाकायचं, थोडं घरी न्यायचं. ती खडी साखर आहे, ती तिथंच ठेवायचं पलीकडं.
घेतलाय. हे काय लाडू सारखे लाडूच आहे.
बिना काही खावर बोले.
ए, बुंदी आहे नाही? नाश्ता करायचा ना?
हा, नाश्ता करायचा आहे बाबा.
नाश्ता करा पहिला. आता मी प्रसाद घेतलाय. आता इथं आम्ही नाश्ता करतो.
किती आहे? हा, किती 50? किती? चार.
नाही, त्या इथंच. चहा नाश्ता आताच केलाय. बाळूमामाचं दर्शन पण खूप भारी झालं. गर्दी नव्हती काय एवढी. हा,
गाडी.
दर्शन कसं झालंय मग? दर्शन कसं झालं?
एक नंबर.
एक नंबर. आणि आता चहा नाश्ता.
गर्दीच नव्हती. एक नंबर दर्शन झालंय. आता चाललोय कोल्हापूरला.
हा.
जेवला सा?
जेवला सा? जेवलं सा.
आता नाश्ता झालेला आहे.
कोल्हापूरची लक्ष्मी.
हा, ही कोल्हापूरची भाषा आहे, जेवला सा. आता आकाश, कसं दर्शन झालंय?
एक नंबर.
आता आलो आम्ही मेतकेमध्ये. तर तिथे बाळूमामाचं खांब आहे, ते बघण्यासाठी आम्ही आलोय. बाळूमामाची सोन्याची नगरी मेदगे आहे रे तिथं.
मूळ क्षेत्र मेतके.
हा, मेदगे. दोन्ही मंदिराचं दर्शन केलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय कोल्हापूर म्हणजेच महालक्ष्मी मंदिर. तर मित्रांनो, हा मंदिर आहे.
VIP दर्शन.
आम्ही हॉटेलमध्ये आलो जेवाय. नाही, 5-6 पेट्रोल पंप बघितलं पण आम्हाला CNG भेटलं नाही. तर आता आम्ही इथं जेवण केलंय मागं आणि आता आम्ही पान खातोय. तर हे दोन मी घेतलंय. हे काय, हे कोल्हापूरचं हे काय भारी काढलंय मी फोटो. फोटो जाणार आहे वॉटर पार्कला. पोहोचलोय वॉटर पार्क मध्ये. चला तर वॉटर पार्क मध्ये आपण जाऊ आता आणि धिंगाणा करू. कोण हे बघ, फुगा घ्यायला गेलता फ्री मधला वॉटर पार्क मध्ये. तर चला आपण आता धिंगाणा करू. उडी कमी बी आहे, उडी कमी आहे, अडी जास्त.